मुंडे भाऊ बहिणीची जोडी मंत्रिपदी वर्णी लागली आहे. राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळणार आहे. भाजपकडून पंकजा मुंडे यांनाही फोन गेलेला आहे. आज सकाळपासूनच ज्या ज्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत जे आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत अशा आमदारांना फोन गेलेला आहे. राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडेंना फोन घेण्या फोन दिलेला आहे, फोन गेलेला आहे. मंत्रिपद भाजपकडून पंकजा मुंडेंना देखील मिळणार आहे आणि पंकजा मुंडे यांनाही फोन गेलेला आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. तसा फोन त्यांच्या वरिष्ठ नेत्यांकडून आज त्यांना गेलेला आहे. मंत्रिपदी दोन्ही भाऊ आणि बहिणीची वर्णी लागलेली आहे. राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे तर भाजपकडून पंकजा मुंडे यांची मंत्रिपदासाठी वर्णी लागली आहे.
मंत्रिपदाची शपथ मी घेणार आहे. मला खूप आनंद आहे. तो आनंद माझ्यावर निष्पाप प्रेम करणाऱ्या लोकांच्या, सतत माझ्याबरोबर संघटन त्यांचं उभं करण्यामुळे आहे. माझे राष्ट्रीय नेते, जगाचे नेते देवे नरेंद्रजी मोदी आणि अमितभाई शहा आणि जगत प्रकाशजी नड्डा, बावनकुळे साहेब आणि Devendra Fadnavis यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी मला ही संधी दिली. चौदामध्ये Devendra Fadnavis जेव्हा मुख्यमंत्री झाले पहिल्यांदा, तेव्हाही मी त्यांच्या टीममध्ये होते आणि आताही मी त्यांच्या टीममध्ये आहे.